राज्यामध्ये ओबीसी आरक्षणाचा लढा आक्रमक होतोय. ओबीसी आरक्षणासाठी लातूरच्या तरुणांनी आत्महत्या केली आहे. विशेष विमानानं भुजबळ लातूरला जाणार आहेत. भुजबळांनी येवल्यातले सर्व कार्यक्रम रद्द केलेत. राज्यातले ओबीसी आरक्षण बचावाचा लढा तीव्र होताना दिसतोय. भरत कराड या रिक्षा चालकानं आरक्षणाच्या लढाईमध्ये जीव देऊन सरकारचं लक्ष वेधलंय. या तरुणाच्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीसाठी Chhagan Bhujbal लातूरमध्ये जाणार आहेत. त्यामुळे भुजबळांनी येवल्यातले सगळे कार्यक्रमही रद्द केले. विशेष म्हणजे ते एका विशेष विमानानं सकाळी दहा वाजता लातूरमध्ये दाखल होतील. भुजबळांसोबत राज्यातले अनेक ओबीसी नेते आणि पदाधिकारी देखील उपस्थित असणार आहेत. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काल घडलेल्या या घटनेनंतर स्वतः भुजबळ त्या ठिकाणी जाणार आहेत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, Chhagan Bhujbal हे आज नाशिकला होते आणि आज दिवसभर त्यांच्या आपल्या येवला मतदारसंघामध्ये विविध विकास कामांचे किंवा इतर कामांचे उद्घाटन देखील होते. मात्र हे सर्व कार्यक्रम Chhagan Bhujbal यांनी अचानक रद्द केलेले आहेत आणि भुजबळ सकाळी दहा वाजता नाशिकहून विशेष विमानाने लातूरला जाणार आहेत. लातूरच्या रेणू लातूरमध्ये आपण जर बघितलं तर लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वागंदरी गावामध्ये भरत कराड यांनी आत्महत्या ही केलेली होती. नदी पात्रामध्ये खरं तर त्यांनी मांजरा नदीमध्ये उडी घेत आत्महत्या केली होती आणि ओबीसी आरक्षण संपुष्टात येतं, हैदराबाद गॅजेट जे येते त्यामुळे सर्व धोका हा पोहोचतोय असं कारण त्यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं असं देखील समोर आलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती Chhagan Bhujbal आज कराड कुटुंबियांची सांत्वनपर भेट जे घेणार आहेत. दरम्यान त्यांच्यासोबत राज्यातील अनेक ओबीसी नेते असतील, पदाधिकारी हे देखील उपस्थित राहतील असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी आपण जर बघितलं तर एकीकडे जरांगे पाटलांनी सतरा तारखेपर्यंत तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र द्या असा इशारा सरकारला दिला आहे. तर काल देखील आपण बघितलं तर Chhagan Bhujbal देखील सरकारला इशारा दिलेला आहे आणि हा शासन निर्णय जो आहे तो मागे घ्या असं म्हटलं होतं आणि त्यातच आता या ओबीसी तरुणाने देखील आत्महत्या केली आहे. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर ओबीसी आरक्षणाचा हा जो काही लढा ओबीसी नेते देत आहेत, Chhagan Bhujbal हे देत आहेत, हा पुढच्या काळामध्ये अधिकच तीव्र होताना देखील बघायला मिळेल.
नक्कीच, धन्यवाद प्रांजल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.